अठरा पगड जातीला सोबत घेऊन हिंदवी रयतेचे राज्य उभे करणारे, सर्व धर्मियांचा आदर मान सन्मान करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक अध्यक्ष राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवप्रेमींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजेश भैया शिवाजीराव सुरवसे, लोकनियुक्त सरपंच, शिरोळ वांजरवाडा. माननीय श्री प्रताप यशवंतराव पाटील, उपसरपंच, शिरोळ वांजरवाडा. माननीय श्री सुनील शिंगे सर, ग्रामपंचायत अधिकारी, शिरोळ वांजरवाडा. सन्माननीय सदस्य श्री सुरेश भाऊ जाधव, श्री नवाज भाऊ तांबोळी, श्री सूर्यकांत भाऊ जाधव, श्री बाबूराव भाऊ धडे, मीनाताई गुंडेराव जाधव, मीनाक्षीताई नरसिंग पुंडे, मंदाबाई व्यंकटराव जाधव, मीनाक्षीताई काशीराम सूर्यवंशी, मुक्ताबाई देवीदास लामतुरे, अर्चनाताई साधू बनसोडे. सर्व ग्रामस्थ, सर्व कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत कार्यालय, शिरोळ वांजरवाडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.